Arvind Kejriwal यांना दिलासा. ऐन निवडणुकीत अंतरिम जामीन. अरविंद केजरीवाल तुरुंगातून बाहेर. ऐन लोकसभा निवडणुकीत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मिळालाय. लोकसभा निवडणुकीआधी केजरीवाल बाहेर आल्यानं आम आदमी पार्टीला मोठा दिलासा मिळालाय. कारण दिल्लीत 25 मे रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. दिल्लीत लोकसभेच्या 6 जागा आहेत, तर पंजाबमध्ये 13 जागांसाठी 1 जूनला मतदान होतंय आणि हे मतदान होईपर्यंत केजरीवाल बाहेर असतील.
देशभरात फायदा होणार, कारण अरविंदजी इंडिया अलायन्सचे सिनियर पार्टनर आहेत. तर अरविंदजी तर कॅम्पेनिंग सगळ्यांसाठी करणार, इंडिया अलायन्ससाठी, फक्त दिल्ली पंजाबला नाही. आणि मला असं वाटतं ह्याचा मोठा फायदा इंडिया अलायन्सला भेटणार आहे आणि इंडिया अलायन्सची सगळी कॅम्पेनमध्ये एक बल येणार, एक स्फूर्ती येणार आणि तुम्ही बघणार की हे मोदींजीचं लास्ट इलेक्शन होईल.
देशात लोकसभा निवडणुकीचे 3 टप्पे पार पडले. त्या दरम्यान केजरीवाल तुरुंगातच होते. 21 मार्चला अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली, तर 10 मे रोजी केजरीवालांना अंतरिम जामीन मंजूर झालाय. अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टानं 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केलाय. 2 जूनला अरविंद केजरीवाल यांना पुन्हा पोलिसांकडे आत्मसमर्पण करावं लागणार आहे. मात्र आता दिल्लीच्या निवडणुकीआधी केजरीवाल बाहेर आल्यानं आम आदमी पार्टी आणि इंडिया आघाडीसाठी सुद्धा जमेची बाजू ठरली आहे. अरविंद केजरीवाल यांना प्रचार करण्यासाठी सुप्रीम कोर्टानं मोकळीक दिली आहे. त्यामुळे बाहेर आल्यानंतर केजरीवालांच्या सभांचा धडाका पाहायला मिळेल. केजरीवाल निवडणूक प्रचार करू शकतात, मात्र मद्यधोरण प्रकरणावर ते बोलू शकणार नाहीत. दिल्लीच्या बाहेर जायचं असल्यास त्यांना तपास यंत्रणांना सांगावं लागेल. 2 जूनला त्यांना आत्मसमर्पण करावं लागेल. केजरीवाल बाहेर आल्यानंतर इंडिया आघाडीनेही या निर्णयाचं स्वागत केलंय. देशात हुकुमशाही राजवटीविरुद्ध न्याय आणि दिलासा मिळणं हे देशात बदलत असलेल्या राजकीय वाऱ्याचं मोठं लक्षण आहे. अरविंद केजरीवाल खरं बोलतात आणि तेच भाजपला आवडत नाही. केजरीवाल आणि इंडिया आघाडीला अधिक शक्ती मिळाली आहे. आम्ही आमच्या संविधानाचे आणि लोकशाहीचं रक्षण करू, अशी पोस्ट आदित्य ठाकरेंनी केली आहे.
सबको मिलके देश को तानाशाही से बचाना है.
Arvind Kejriwal 1 जूनपर्यंत फक्त दिल्ली आणि पंजाबमध्येच नाहीत तर देशभरातही इंडिया आघाडीसाठी प्रचार करतील असा विश्वास आम आदमी पार्टीला वाटतोय. तेव्हा केजरीवाल बाहेर आल्यानं आपला दिलासा तर भाजपला धक्का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. दिल्लीहून रामराजे शिंदेसह सीमा आढे, zee 24 Taas, Mumbai.